मुल येथे आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आढावा बैठक. Vainganga News Live network Maharashtra Pradesh Congress कमिटीचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या निर्देशानुसार मुल तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक 24 एप्रिल 2025 रोज गुरुवारला सायंकाळी 5 वाजता काँग्रेस कमिटी मुल येथे जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक आमदार एड. अभिजित वंजारी साहेब, जिल्हा प्रभारी मुजीब पठाण, काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार मान सुभाषजी धोटे, सीडीसीसी बँकेचे अध्यक्ष माननीय संतोषसिंग रावत यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. करिता तालुका काँग्रेस पदाधिकारी, महिला काँग्रेस पदाधिकारी, युवक काँग्रेस पदाधिकारी, काँग्रेस प्रणित सरपंच, बाजार समिती पदाधिकारी, संचालक, सोसायटी संचालक, सर्व काँग्रेस फ्रंटल ऑर्गनायझेशन सेलचे पदाधिकारी यांनी बैठकीला सायंकाळी 5 वाजता आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आयोजक: तालुका काँग्रेस, शहर काँग्रेस, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, ओबीसी सेल काँग्रेस मूल. अशाच नवनवीन माहिती आणि घडामोडीसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.